मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर Police bharti, Mumbai police bharti, Mumbai शहरच्या अपडेट संदर्भात मी तुम्हाला अपडेट देणार आहे, लक्षात घ्या. तर मुंबईचं जे काही ग्राउंड आहे, तर कोणत्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आतापर्यंत आलेलं आहे, कोणत्यांचं कधी येणार आहे, मुंबई शहर पोलीस शिपाई ग्राउंड कधीपासून सुरू होणार आहे, पुरुष महिलांचं कधी होणार आहे, मुंबई कारागृह कधी होणार आहे, बॅट्समॅन कधी होणार आहे, ग्राउंडला सुरुवात, सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि 2 महिन्यात आता ग्राउंडची प्रोसेस पूर्ण होईल मुंबई शहरच्या ग्राउंडची. रोज किती विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे किंवा होतंय ते सगळं काही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुण्याचं ग्राउंड कधी सुरू होईल मित्रांनो, पुणे शहर, त्याच्यानंतर पुणे कारागृह, पुण्याचे हॉल तिकीट कधी येतील, काय येतील, सगळं काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज यार चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला आता शेअर करून घ्या. पोलीस भरती संदर्भात याच व्हिडिओमध्ये तुम्हाला आणि याच्या पुढे संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, जो काही मेन मुद्दा आहे मित्रांनो, पोलीस भरती मुंबई शहर ग्राउंडचं, लक्षात घ्या. मुंबई चालकचं ग्राउंड सध्या सुरू आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चालकचं सुरू आहे, त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आलेले, काहींचे आलेले नाही आहे. तर ज्यांचे आलेले त्यांनी त्यांचं ग्राउंड सुरू आहे. महिला उमेदवारांचं सुद्धा मुंबईला ग्राउंड सुरू आहे भर पावसामध्ये. आता ज्यांचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे त्यांनी लक्षात घ्या, त्यांचं दुसऱ्या टप्प्यामध्ये येईल. असं नाही आहे की हॉल तिकीट येणार नाही आहे. तुम्हाला त्या लिंकवरती चेक करत चालायचं आहे मित्रांनो, जी पोलीस भरतीची लिंक आहे mahapolice.org.com, इथं तुम्हाला हॉल तिकीट चेक करत चालायचं आहे रोज 5 मिनटं वेळ काढून. माझं आलं नाही येईन, त्याचं आलं आणि माझं कधी येईल, या गोष्टी मित्रांनो लक्षात घ्या. ग्राउंड सुरू आहे, पहिला टप्पा सुरू आहे, दुसऱ्या टप्प्याची लेट येणार हॉल तिकीट, त्याच्यामध्ये त्यांच्या ग्राउंडची प्रोसेस तर पूर्ण व्हायला पाहिजेत. वरून पाणी सुरू आहे, या गोष्टीसाठी काही ठिकाणाचे ग्राउंड कॅन्सल होत आहे, काहींचे नंतर होणार आहे. मग अशा तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुमचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे, ज्यांचं आलेलं नाही त्यांचं दुसऱ्या टप्प्यातील पोलीस शिपाई चालकचं लक्षात घ्या. आणि पोलीस शिपायाचं जे काही ग्राउंड आहे तर ते 1 ते 2 तारखेपासून सुरू होणार आहे. महिला विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत, लक्षात घ्या. पोलीस शिपाई म्हणतोय मी, पोलीस शिपाई चालक नाही, पोलीस शिपायाचे हॉल तिकीट आलेले आहे आणि CP मुंबईचं 2 तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे. आणि ज्यांचं ते हॉल तिकीट आलेलं नाही आहे त्यांनी चेक करा, आज उद्यामध्ये जनरेट होईल किंवा परवा जनरेट होईल, व्यवस्थित चेक करा, हॉल तिकीट तुमचे येत आहे जागेवर अजूनसुद्धा. आता राहिला कारागृहाचा प्रश्न. आता मुंबई पोलीस चालकचं ग्राउंड सुरू आहे, त्याच्यानंतर लक्षात घ्या पोलीस शिपायाचं ग्राउंड होईल आणि जे काही कारागृह आहे त्याचं ग्राउंड नंतर होणार आहे, लक्षात घ्या. मुंबई कारागृहासाठीचं पुन्हा पुन्हा भांबावून जाऊ नका, कारागृहाचं ग्राउंड नंतर होणार आहे, ते कुठल्याही ठिकाणाचं असो. ठीक आहे, आता तुमचे तिन्ही मुद्दे क्लिअर झाले, मुंबई पोलीस शिपाई चालक, मुंबई पोलीस शिपाई आणि मुंबई कारागृह पोलीस. ठीक आहे, लक्षात घ्या. आता हे तिन्ही मुद्दे क्लिअर झाले असतील. याच्यानंतर पुणे राहिला पुण्याचा विषय. आता पुणे ग्रामीणची या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे, लक्षात घ्या, पुरुष उमेदवारांच्या ग्राउंडची. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही कॉन्क्लुजन असेल तर तुम्ही तिथं अपील करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर राहिलं पुणे शहरच्या ग्राउंडची. आता पुण्याचं ज्यावेळेस ही पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट होईल ग्रामीणची, त्याच्यानंतर पुणे शहरचं ग्राउंड सुरू होईल आणि तुमचे हॉल तिकीट पण येतील. तोपर्यंत तुम्हाला मित्रांनो चेक करत चालायचं आहे वेबसाईटवरती हॉल तिकीट. 1 तारखेला मित्रांनो 1 ऑगस्टला पुणे शहर ग्राउंड संदर्भात अपडेट आपल्याला ऑफिशियल पाहायला भेटणार आहे आणि ती आल्यावर मी तुम्हाला देणार आहे की तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे, तुम्ही डाउनलोड करा आणि ग्राउंडसाठी या ठिकाणी जा. ठीक आहे, लक्षात घ्या. असा मुद्दा क्लिअर होणार आहे 1 ऑगस्टला. त्याच्यानंतर समोरची अपडेट पुणे कारागृहाची. तर बघा, जोपर्यंत पुणे या ठिकाणी ग्रामीण असो की पुणे या ठिकाणी मित्रांनो शहर असो, त्याची पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट झाली की त्याच्यानंतर कारागृहाचं ग्राउंड सुरू होईल. भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, माझं कारागृह आलं नाही, माझं हे नाही आलं आणि माझं ते नाही आलं. भांबावून जाऊ नका, पुन्हा बोलतोय, लक्षात घ्या. पुणे शहर ग्राउंड पूर्णपणे प्रोसेस झाली पोलीस शिपायाची, त्याच्यानंतर समोरची प्रोसेस ती म्हणजे कारागृह ग्राउंडची असेल तर ती तुम्हाला तुमचं ग्राउंड घेतलं जाणार आहे, लक्षात घ्या. असं मित्रांनो पुन्हा पुन्हा कन्फ्यूजमध्ये राहू नका. ठीक आहे, आता काही ठिकाणाचं ग्राउंड कॅन्सल झालं ते कोणतं ठिकाण आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर पाहू शकतात की ठाण्याचं पाहू शकता, ठाणे शहर पोलीस भरती या ठिकाणी मित्रांनो त्याचं हे परिपत्रक आहे आणि याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड 26/7/2024 आणि 27/7/2024ला देण्यात आलेलं होतं त्यांचं जे काही ग्राउंड आहे तर ते पावसामुळं कॅन्सल करण्यात आलेलं आहे आणि त्याची नवीन डेट जाहीर करण्यात आलेली आहे. तर ती डेट आहे 1/8/2024 पाहू शकता त्या ठिकाणी. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे या ठिकाणी आहे 2/8/2024. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला एवढंच लक्षात घ्यायचं आहे की डेट कॅन्सल करण्यात आलेला आहे ग्राउंडच्या ठाण्याच्या, तर ग्राउंड कॅन्सल झालेलं आहे पाण्यामुळं आणि तुम्हाला नवीन तारीख देण्यात आलेली, तर नवीन तारखेला तिथं जायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, लक्षात घ्या. संपूर्ण माहिती ऑफिशियल देण्यात आलेली आहे. अप्पर पोलीस आयकर प्रशासकीय विभाग या ठिकाणी पाहू शकतात संजय जाधव साहेब त्यांची सही पण देण्यात आलेली आहे. तर हे लक्षात घ्या, डायरेक्टली तुम्हाला जी माहिती पाहिजे तीच मी तुम्हाला डिटेलमध्ये देतोय, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आली असेल. पुणे शहर, त्याच्यानंतर पुणे ग्रामीण, त्याच्यानंतर पुणे कारागृहाचं पूर्णपणे माहिती मी तुम्हाला दिलेली आहे की ग्राउंडचं हॉल तिकीट कधी येईल आणि ग्राउंड कधी होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर मुंबई शहर चालक, मुंबई शहर पोलीस शिपाई, त्याच्यानंतर मुंबई कारागृहाच्या हॉल तिकीट संदर्भात अपडेट दिलेली आहे. त्याच्यानंतर कुठलं ग्राउंड कॅन्सल झालेलं आहे तीसुद्धा अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता संपूर्ण मुद्दे क्लिअर करून दिलेले आहे. मुंबई चालकचं ग्राउंड सुरू आहे, शिपायाचं बाकी आहे. शिपायाचं मित्रांनो लक्षात घ्या 1 ते 2 तारखेपासून सुरू होणार आहे. आणि राहिला प्रश्न कारागृहा, तर कारागृहाचं हे पूर्ण झाले की त्याच्यानंतर होईल. आणि मित्रांनो मुंबईचं ग्राउंड 2 महिन्याच्या आत कंप्लीट होणार नाही, 2 महिन्यानंतर होईल. 2 महिने संपले म्हणजे जवळपास 2 महिन्याचं नियोजन आहे. आणि रोज किती किती विद्यार्थ्यांचं ग्राउंड होईल, रोज 1500-1500 विद्यार्थ्यांचं ग्राउंड एका टप्प्यामध्ये होऊ शकतं, लक्षात घ्या. 1500 ते 2000 विद्यार्थ्यांचं ग्राउंड एका दिवसामध्ये होईल. अशा पद्धतीने मित्रांनो वेगवेगळ्या टप्प्यानुसार ग्राउंडची प्रोसेस होणार आहे. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. 2 ते 3 ग्राउंड आहेत मुंबईला, तिथं रोज जर समजा 1500 विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेतलं, लक्षात घ्या, 1500 विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेतलं तर अशा पद्धतीने 5-6 हजार विद्यार्थ्यांचं एका दिवसात ग्राउंड कंप्लीट होईल. आणि अशा पद्धतीने मित्रांनो जवळपास 1.5-2 महिन्यामध्ये ग्राउंडची प्रोसेस पूर्ण होईल. त्याच्यानंतर दिवाळीच्या अगोदर पेपर पण होऊन जाईल, लक्षात घ्या. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असा. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.